आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
परंडा नगरपरिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी दाखल करण्यात आलेल्या उमेदवारी अर्जाची छाननी मंगळवारी दिनांक 18 रोजी पूर्ण झाली आहे. या छाननी प्रक्रियेनंतर नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेल्या 10 नामनिर्देशन पत्रांपैकी 8 अर्ज वैध ठरले आहेत, तर 2 अर्ज अवैध ठरवण्यात आले आहेत. नगरसेवक पदासाठी 10 प्रभागातून 86 व्यक्तींनी एकूण 128 नामनिर्देशन पत्रे दाखल केली होती. यापैकी 34 अर्ज अवैध ठरल्यामुळे 94 अर्ज वैध ठरवण्यात आले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार निलेश काकडे आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा मुख्याधिकारी सुरेखा कांबळे यांच्या उपस्थितीत ही छाननी प्रक्रिया पार पडली. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत तारीख 21 नोव्हेंबर असल्याने या मुदतीनंतर परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात प्रत्यक्षात किती उमेदवार आपले नशीब उलगडणार आहेत याचे चित्र स्पष्ट दिसणार आहे. त्यामुळे परंडा नगरीतील नागरिकांचे लक्ष आता अर्ज माघारी घेण्याच्या दिवसाकडे लागले आहे. जनहितार्थ न्यूज एक पाऊल पुढे, मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू.